बाहेर मस्त पाऊस पडत आहे आणि बटाटे वडे खाण्याची इच्छा आहे, परंतु तळलेले बटाटे वडे खायचे नाहीत तर काळजी करू नका. आज मी एक मस्त ट्विस्ट घेऊन बटाटे वड्याची नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. नमस्कार, Marathi Katta Kitchenमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. 4 बटाटे आपण इथे उकडून घेतलेले आहेत आणि त्याला आपण स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश करून घेत आहोत. मिक्सरमध्ये आपण अर्धी वाटी कोथिंबीर, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या आपण घातलेल्या आहेत. हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. कढईमध्ये थोडंसं तेल, जिरे मोहरीची फोडणी आणि हा तयार केलेला ठेचा आपण घालणार आहोत. यामध्ये आता आपण स्मॅश केलेले बटाटे घालणार आहोत. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. 1/4 चमचा इतकी हळद घालायची आहे आणि ही भाजी आपल्याला परतून घ्यायची आहे. भाजी आता थंड झालेली आहे आणि थंड झाल्यानंतर याचे मध्यम आकाराचे या पद्धतीचे गोळे करायचे आहेत आणि थोडेसे चपटे करून घ्यायचे आहेत. सर्व गोळे आपण या पद्धतीने तयार केलेले आहेत. आता एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये 1 वाटी इतकं आपण उकळतं पाणी घेतलेलं आहे. तुम्ही थंड पाणी घेऊन ते उकळू देखील शकता. 1 चमचा यामध्ये आपण चिली फ्लेक्स टाकलेला आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घातलेलं आहे. चमचाभर यामध्ये तेल घालायचं आहे, म्हणजे वडे आपले एकदम मऊ लुसलुशीत होणार आहेत. आता यामध्ये आपण अर्धी वाटी इतका बारीक रवा घेतलेला आहे आणि तुम्ही जाड रवा देखील घेऊ शकता, परंतु जाड रवा तुम्ही प्रथम मिक्सरला फिरून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आपण यामध्ये घालणार आहोत आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस बंद केलेला आहे. एका बाउलमध्ये आपण हे मिश्रण काढलेलं आहे आणि थंड झाल्यानंतर तुम्हाला अगदीच याला बांधीवपणा यायला हवा असेल तर तुम्ही याला मिक्सरमधून देखील काढू शकता. हातावर आपण थोडंसं तेल लावायचं आहे आणि एक छोटासा गोळा आपल्याला याच्यावर घ्यायचा आहे आणि याची शक्य असेल तेवढी पातळ अशी पारी तयार करून घ्यायची आहे. मध्यभागी आपल्याला बटाट्याचं हे मिश्रण घालायचं आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला पारी तयार करून घ्यायची आहे आणि हलक्या हाताने याला आपल्याला सील करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण सर्व बटाटे वडे तयार करून घेणार आहोत. एकीकडे आपण पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि दुसरीकडे ही जी जाळी आहे स्टीमरची त्याला आपण थोडंसं ग्रीसिंग करून घेणार आहोत. सर्व वडे आपण यामध्ये वाफवायला ठेवायचे आहेत आणि याला 5 ते 7 मिनिट आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. आणि हे बटाटे वडे तुम्हाला एन्जॉय करायचे आहे तेव्हा नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Marathi Katta Kitchen.